अहो नेहमीच काका तुमची घाई, अहो व्हॉट्सअप ठेवा बाजूला, अहो या की नाटक बघायला.
आले सरकार, गेले सरकार, योजनांची नावे बदलले हजार, पण माझ्या शेतकरी बांधवा, तुझ्यापर्यंत पोहोचल्या का खऱ्या योजना चार? मंडळी, आज आम्ही घेऊन आलो आहोत शेतकऱ्यांच्या विकासाचा प्रकाश, सरकारी योजनांचा खास. नमस्कार मंडळी, नमस्कार. आम्ही सपा महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक आपणा समोर सविनय सादर करीत आहोत शेतकऱ्यांचा विकास योजना घराघरात या विषयावर आधारित पथनाट्य.
अरे तेवढं काम होतं आज शेतात, खूपच जमलं रे बाबा. अगं सकू, चहा टाक ग.
वय राव, मी आता एवढा करताच राहून गेली का? मी काही इथं काही रिकामी नाही बसलेली असत. दम धरा की जरा.
अरे एक तर शेतात एवढं काम करून यायचं, दमून यायचं आणि घरी असून यांची वेगळी कटकट ऐकायची.
Hey Dad, what are you doing here? There is a lot of crowd near Gram Panchayat.
अरे बाईला, तुझ्या बापाने तुला इंग्लिश शाळेत शिकवलंय, माझ्या बापाने नाही. मराठीत बोल.
अहो बाप्पा, ग्रामपंचायत जवळ खूप गर्दी जमली आहे. कसं तरी अधिकारी आलाय म्हणा शेतकरी योजनांची माहिती द्यायला. तिथं जाऊन बघा की काय मला इथं मारत बसले.
हा, सरकारी काम आणि 6 महिने थांब.
अगं आई, तुला काय समजत नाही. तिथं जाऊन बघ की कसली योजना आहे. योजनेचा फायदा झाला तर मला नवीन सायकल घेऊन देता येईल.
अरे कार्ट्या, काय इथं कामाच्या वेळी येत आहे आणि त्रास देत आहे? वय बाहेर तिकडं.
ऐका ऐका, डोळे उघडा, कान करा. शेतकऱ्यांच्या विकासासाठी योजना घराघरात, मोहीम आता आपल्या गावात. म्हणून म्हणते शेतकरी बांधवांनो, नांगर फावडं साईडला ठेवा आणि चला थेट ग्रामपंचायतीकडं.
अगं सकू, कशाला लेकराला मारतेस?
वय राव, तुम्ही मारलं तेव्हा ठीक, मी मारलं तेव्हा पाप काय?
अरे लेकरावरचं प्रेम आहे माझं. बर चल, कसले योजना बिजना आहेत ते बघून तरी येऊ. चल. गोमू संगतीन माझ्या तू येशील का?
हो.
राम राम मंडळी.
राम राम साहेब, राम राम.
तर मंडळी, आज आपल्या गावात कृषी विभागातील ताई आलेल्या आहेत आणि त्या आपल्याला विविध शेतीविषयक योजनेची माहिती सांगतील.
अरे भावा, इथं बस.
नमस्कार ताई, नमस्कार.
अरे ताई तिकडे, तुला दिसत नाहीत का?
ताई नमस्कार. ताई, कसली योजना? शेतकरीची की दारूची?
अरे मित्रा, तुला किती वेळा सांगितलं इथं खाली बस, काहीतरी ते योजनेची माहिती सांगताय.
दारू देतात रे.
तर मी ताईंना विनंती करतो की त्यांनी माहिती सांगावी.
नमस्कार मंडळी, मी समृद्धी कृषी विभागातून आले आहे आणि आज मी तुम्हा सर्वांना वेगवेगळ्या शेतकरी योजनेबद्दल माहिती सांगणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना बियाणांवर, ठिबक सिंचनावर, खतावर अनुदान मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला PM किसान पोर्टलवर ऑनलाईन अर्ज भरायचा आहे.
ताई, अहो पण दारूसाठी काही योजना आहे का नाही? अहो लय खर्च होतोय व दारूचा, त्याच्यासाठी माझी अर्थव्यवस्था जरा. हा, करा काहीतरी दारूसाठी तेवढं.
अरे भावा, तुला किती वेळा सांगितलंय, कशाला गावाची बेइज्जती करतो बाबा, इथं बस ना जरा. बरं ताई, ते योजनेच्या ह्याच्यामध्ये कोणते कोणते कागदपत्रे लागणार आहेत?
त्यासाठी सातबारा, आधार कार्ड, पासबुक, बियाणांचे बिल ही कागदपत्रे आवश्यक आहे.
बरोबर आहे ताई, तुमचं बरोबर आहे.
ताई, तुम्ही कागदपत्रेची माहिती तर सांगितली, पण आमच्याकडे आधुनिक पंपच नाही आणि तो घ्यायला गेला तर बाजारात लय महाग सांगताय. त्यासाठी आपल्या वेबसाईटवर दोन योजना आहेत, मोफत फवारणी पंप योजना आणि सौर कृषी पंप योजना.
अहो ताई, पण दारूसाठी कोणची योजना आहे का नाही?
सरपंच, काय आहे हे?
अरे राम्या, तुला काय कळतं का नाही?
अरे सरपंच साहेब, सरपंच साहेब, मी बघतो, मी बघतो. अरे कशाला बाई, तुला चल मी तुला पंप उघडून देतो दारूचा, बस इथं ये, चल.
ताई, आम्हा शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर मिळवून देण्यासाठी आणि शेतकामात लागणारी उपकरणं आणि अवजारं मिळवून देण्यासाठी काही योजना आहेत का?
त्यासाठी आपल्या वेबसाईटवर एक योजना आहे, महाराष्ट्र कृषी यांत्रिकीकरण योजना.
आणि त्याचा काय फायदा आहे?
त्या त्या योजनेचा असा फायदा आहे की तुम्हाला ट्रॅक्टर किंवा शेती अवजारवर मोफत अनुदान मिळू शकतो.
वा ताई, वा वा वा.
हे तर लई भारी झालं यार. चला, धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
तेवढं दारूचं काहीतरी करा राव.
ए चल, तुला दारू देतो, चल. केवढा दारू दारू करतोय कधीपासून. काय यार?
वा रे वा, आज सावकार म्हटलं काका कर्ज तर वाढलंय, कशाला टेन्शन घेता?
अरे बाबा, काय झालं तुला?
काय झालं दादा तुला? थांब आले.
अरे माझ्या डोक्यावरचं कर्ज वाढलंय, माझं वजन नाही वाढलंय की ते व्यायाम केल्याने कमी होईल. अरे ते बँकेवाले म्हणतात काका हप्ता भरा नाहीतर जमीन काढून घेईल. अहो ती माझी बायको पण म्हणते मला नवीन साडी कधी घेऊन देत आहे. अरे कुठून आणू पैसा राव? अरे माझ्या शाळेतली पोरं पण येऊन म्हणतात मला की पप्पा मला शाळेची फी भरायची आहे. अरे कुठून आणू पैसा? अरे या अवकाळी दुष्काळामुळं कधी पाऊस तर कधी ऊन. अरे माझ्या आता पीक पण यायला नाही. जाऊ दे, जे काय होईल ते होईल. मी जर नाही राहिलो ना माझं कर्ज पण नाही राहणार. घेतो फाशीच.
हा घे, अशी घे. तू एकदा का मेला ना मग तुझ्या घरच्यांना पण पैसे मिळतील, तुझं कर्ज पण फिटल, तुझं टेन्शन पण जाईल. अरे दादा, असं करू नकोस. तुला तुझ्या कर्जाचंच टेन्शन आहे ना, मग ऐक, आपल्या गावकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर कालच सरकारचा मेसेज आलाय. सरकारची योजना आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना. त्या योजनेचा तुला फायदा असा होईल, जे पण तुझ्या पिकाचं नुकसान झालंय त्यासाठी तुला अनुदान पण मिळेल आणि विमा पण मिळेल.
ताई असं काय असतं ना तर मागच्या महिन्यात 2 शेतकऱ्यांनी आत्महत्या नसती केली या पिकापायी.
अरे दादा, आपल्याकडे योजना आहेत पण ते आपल्याला माहीत नसतात, नाहीतर आपण त्याचा नीट वापर करत नसतो. आपल्यातले काही जण तर असे आहेत की ज्यांना सर्व योजना माहीत असून पण ते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे आज शेतकऱ्यांवर फाशी घेण्याची वेळ येते. दादा, तू नको काळजी करूस, आजच जा आणि ऑनलाईन अर्ज भर आणि पुन्हा असं काही मनात विचार आणू नकोस. अरे आपण शेतकरीच या भारताचा भविष्य आहोत. आपणच नाही राहिलो तर या देशाचं काय होईल?
बरोबर आहे ताई तुमचं, चुकलं माझं, माफ करा. आजपासून या योजनांमुळे शेतकऱ्यांचा फक्त विकासच होईल आणि कोणताच शेतकरी आत्महत्या करणार नाही.
शेतकऱ्यांचा फक्त विकासच होईल आणि कोणताच शेतकरी फाशी घेणार नाही.
अरे अजून किती दिवस जुन्याच पद्धतीने शेती करत बसणार आहे? वाडवडिलांनी कष्ट केले, आपणही करतोय, पण आता काय बदललाय? सरकारने आपल्यासाठी योजनांचा खजिनाच उघडलाय.
आज विकास फक्त कागदावरच नाही तर तो आपल्या घरापर्यंत होत आहे आणि शेतकऱ्यांचा विकास म्हणजे गावाचा विकास आणि तो घराघरात होत आहे.
जर काही योजना पोहोचेल घराघरात तरच खरंच अर्थाने विकास होईल शेता शेतात.
म्हणून म्हणतो, उठा, जागे व्हा, अर्ज भरा आणि लाभ घ्या आणि ताट मानेने जगा.
लोक म्हणतात शेतीत काय ठेवलंय, मी म्हणते शेतीत सर्व काय आहे, फक्त बघण्याची नजर हवी. शेतकऱ्यांचा विकास एकच ध्यास, चला धरूया सरकारी योजनांची कास.
धन्यवाद.
धन्यवाद.
NSS clap go.